नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मुलींना 100% मोफत शिक्षण. तर गव्हर्नमेंटने तर हा GR काढलेला आहे, परंतु अनेक कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत असताना मुलींना प्रवेश दिला जात नाही, त्यासाठी फीज मागितल्या जाते. तर मुलींनी नेमकं काय करायचं आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला ॲडमिशन पण मिळेल आणि फीज पण लागणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मुलींच्या मोफत शिक्षणाचा तर GR काढलेला आहे आणि त्यानुसार आणि काल 12 ऑगस्टला माननीय उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी डिक्लेअर पण केलेलं आहे. तर काय माहिती बघूया आपण. बघा या ठिकाणी मुंबई दिनांक 12 ऑगस्ट 2024, नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढावे आणि मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी उपलब्ध होण्यासाठी राज्य शासनाने मुलींना व्यावसायिक उच्च शिक्षण मोफत देण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने उच्च शिक्षणामध्ये मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार कौटुंबिक आर्थिक परिस्थितीमुळे उच्च शिक्षणापासून वंचित राहण्याची शक्यता असलेल्या मुलींना या निर्णयामुळे निश्चितच मोठी संधी उपलब्ध होणार आहे. तर या निर्णयाचा फायदा ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे तर त्या कुटुंबातील मुलींना या निर्णयाचा मोठा फायदा होणार आहे. त्यानंतर बघूया पुढे आपण. बघा या ठिकाणी काय म्हटलंय चंद्रकांत दादा पाटील यांनी, वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी असलेल्या पालकाच्या मुलींचे पदवी, पदविका व पदव्युत्तर पदवीचे शिक्षण मोफत देण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेताना विद्यार्थिनींना काही अडचणी आल्यास त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी उच्च शिक्षण विभागाने हेल्पलाईन क्रमांक म्हणजे फोन नंबर व हेल्प डेस्क एक वेबसाईट पण सुरू केली आहे. या GR नुसार मुलींना मोफत शिक्षण घेत असताना अनेक अडचणी येत आहे. सध्या ॲडमिशन प्रक्रिया सुरू आहे आणि अनेक मुली कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स पण टाकतात की सर कॉलेजला गेल्यानंतर ॲडमिशन घेताना पैसे मागत आहे.
तर यासाठीच हा निर्णय झालेला आहे आणि चंद्रकांत दादा पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे की जर अशी अडचण येत असेल तर उच्च शिक्षण विभागाने हेल्पलाईन क्रमांक व हेल्प डेस्क उपलब्ध करून दिलेला आहे. तर कोणता आहे ते फोन नंबर ते बघून घ्या, 07961344440 आणि 07969134441 या क्रमांकावर आपण सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत कॉन्टॅक्ट करू शकता, इन केस जर आपल्याला यामध्ये अडचण येत असेल तर. त्याचबरोबर एक हेल्प डेस्क maharashtracet.org ही एक वेबसाईट पण दिलेली आहे आणि याच्यावर सुद्धा आपल्याला कंप्लेंट करता येईल, तक्रार नोंदवता येईल. तर या हेल्पलाईनचा उपयोग विद्यार्थिनींनी करावा असे आवाहन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केले आहे. बरेच मुलींना महाविद्यालयामध्ये ॲडमिशन करत असताना फीज मागितल्या जाते आणि मुलींसाठी तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने मोफत शिक्षण सुरू केलेले आहे, परंतु फी न भरल्यामुळे या ठिकाणी ॲडमिशन मिळत नाही. तर अशा वेळेस मुलींनी हे जे काही 2 नंबर सांगितलेले आहेत तर यांना कॉन्टॅक्ट करावा. त्यांना कॉन्टॅक्ट केल्यानंतर लगेच उच्च शिक्षण विभाग याची दखल घेईल आणि आपल्याला ॲडमिशन करून देण्यास मदत करेल. तर मुलींनी या सगळ्या गोष्टीचा फायदा घ्यावा, तरच त्यांना ॲडमिशन मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.